मित्रांनो नमस्कार. RR Movies Live Nanded या चॅनलवर मागच्या अनेक वर्षापासून मी drone अनेक व्हिडिओ दिलेले आहेत आणि आज 2 दिवसापूर्वी नांदेड येथे माननीय अधीक्षक साहेब यांनी एक मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये म्हणजे जनसंपर्क कार्यालय वजिराबाद यांनी एक मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये काही CAR 2018मध्ये नियम काय दिले आहेत, शासनाच्या नियमानुसार DGCA जी drone भारतीय संस्था आहे त्यांनी काय नियम दिले त्याच्याबद्दल चर्चा करण्यात आली. आणि मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आंतरिक सुरक्षा राज्याची असेल, शहराची असेल आणि त्यानुसार निवडणुकाचा काळ येतोय आणि निवडणुकाच्या काळामध्ये अनेक मान्यवर प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरात येतील, प्रत्येक तालुक्यात येतील. त्यावेळेस कायदा व्यवस्था ही व्यवस्थित राहण्यासाठी drone चे नियम खूप कडक केले आहेत. आणि आज पाहतो मित्रांनो, तुम्ही drone इझी आणि सहज घेऊ नका. नांदेड शहरामध्ये सद्य परिस्थितीत 30 ते 35, 50 drone आहेत. नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर 200 ते 250 drone हे नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. पण परवानाधारक चालकचा परवाना वेगळा, मालकचा परवाना वेगळा, असे किती drone आहेत त्याला शासनाला याची नोंद होणं खूप गरजेचं आहे. अन्यथा तुम्हाला मी पहिली सूचना देतोय की कायद्यानुसार 289, 336, 337 आणि 338 नुसार जर गुन्हा जर दाखल झाला तर तुम्हाला साथ द्यायला कोणी येणार नाही. drone अपेक्षित किमतीचा आहे, आपल्याला 4 ते 5 हजार रुपये मिळतात म्हणून अनेक लोकांनी drone घेतलेत प्रॅक्टिस करून. चांगली गोष्ट आहे, व्यवसायामध्ये नवीन इक्विपमेंट घेऊन व्यवसाय वाढवणं ही काळाची गरज आहे, पण कायद्याच्या अंतर्गत काय बाबी येतात त्याचा आपण विचार केला पाहिजे. आणि आज तुम्हाला सर्वात शेवटी drone अप्लिकेशन कसं करायचं याबद्दल मी माहिती देणार आहे. तर आपल्याकडे लायसन असणं, साध्या भाषेत सांगतो की आपल्याकडे एक लायसन असणं जरुरी आहे. हे लायसन तुम्हाला काढता येत नसेल तर सगळेजण एकत्र या, म्हटल्यास मी तुम्हाला काय मदत करेल. पोलीस अधीक्षकच्या कार्यालयातून आपण काही व्यक्तींना आपण या ठिकाणी निमंत्रित करूया आणि तुमचं लायसन तुम्हाला आधार कार्डवर किंवा तुमच्या पासपोर्टवर, तुमचं आधार कार्ड आणि तुमच्याकडे असलेला पासपोर्ट, पासपोर्ट म्हणजे पासपोर्ट फोटो म्हणत नाही मी, हे पासपोर्ट आहे जे तुम्हाला बाहेर देशात किंवा इतर ठिकाणी जाण्यासाठी भारत सरकारचं एक पत्रक तुम्हाला दिलं जातं किंवा काढल्या जातं प्रत्येक नागरिकांना. हे माणसाच्या किंवा प्रत्येक व्यक्तीच्या हे खरा आधार कार्डपेक्षाही व्हॅल्युएबल आहे. तर हे जर तुमच्याकडे असेल, दोन असतील किंवा हे नसेल तुमच्याकडे आधार कार्ड जरी असेल तरी तुम्हाला तुमचं लायसन काढता येतं. आणि मित्रांनो, इझी घेऊ नका. तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं असेल की हा झोन दाखवतो मी, रेड झोन. रेड झोन नांदेड शहरामध्ये रेड झोन कोणते आहेत तुम्ही नकाशावर पाहू शकता की या रेड झोनमध्ये तुम्ही drone उडवू शकत नाही. अनेक व्हिडिओमध्ये असं दिलं की 249 ग्रामचा drone, 249 ग्रामचा drone तुम्ही उडू शकता, वजनानं लहान आहे, पण कायदा काय सांगतो की drone आहे तो, ते 249 ग्रामचा आहे का किती आहे काय नाही कुठं सिद्ध होईल? कोर्टात सिद्ध होईल, गुन्हा दाखल होईल, केस होईल, त्यानंतर सिद्ध होईल. तर तितका वेळ न जाऊ देता नाही जर आपण फ्लाय केलं, उडवलं तर सगळ्यात योग्य आहे. त्यासाठी जे लायसन धारक आहे त्यांना आणखी एक विनंती करतोय की तुमच्याकडे लायसन आहे DGCAचं, तुम्ही drone उडवू शकता, तर तुमचं बजेट, आर्थिक बजेट या सीझनला वाढणं अपेक्षित आहे. तुम्ही लायसन धारक drone धारकाकरता 8,000 ते 12,000 रुपये एका दिवसाकरता चार्ज असणं अपेक्षित आहे, कारण येणारा पुढचा खर्च तुम्हाला अपेक्षित आहे. त्यासाठी विनंती आहे की बारकाईने याचा थोडासा लायसन्सचा अभ्यास ठेवा आणि तुम्ही drone फ्लाय करण्यासाठी, drone उडवण्यासाठी तुम्ही तयार राहा. दुसरी महत्वाची गोष्ट, तुमच्याकडे लायसन आहे त्याची एक झेरॉक्स तुमच्याकडे, म्हणजे तुमच्याकडे OAN याचं सर्टिफिकेट असणं जरुरी आहे. म्हणजे ओनर ॲक्नॉलेजमेंट नंबर, हे ह्या नंबरचं सर्टिफिकेट तुमचा एक पर्टिक्युलर नंबर राहील, तुमच्या आधार कार्डला अटॅच नंबर तो असेल तर तुम्ही drone चालक आहात की मालक आहात हे त्यावर सिद्ध होईल. आणि तुम्ही चालक आणि मालक असाल तर तुम्हाला हा नंबर घेणं जरुरी आहे. त्या नंबरचं एक पेपर आणि तुम्ही त्या सदरीत पोलीस स्टेशनला देण्यात येणारा एक अर्ज, याच्या 2 झेरॉक्स तुम्हाला त्यांना द्यावे लागतील आणि एका झेरॉक्सवर तुम्हाला रिसिव्ह घ्यावं लागेल. उदाहरणार्थ तुम्ही नांदेड शहरामध्ये रेड झोन सोडून, उदाहरणार्थ मंगल कार्यालय आहे सिडको रोडला, त्या ठिकाणी तुम्हाला drone उडवायचा आहे तर सिडकोच्या एरियामध्ये जे पोलीस स्टेशन येतं तिथं लिहावं लागेल माननीय पोलीस अधीक्षक किंवा माननीय निरीक्षक साहेब. पोलीस स्टेशन, कुठलं पोलीस स्टेशन आहे? इतवारा आहे, सिडको आहे का त्याच्या खाली हदगाव आहे, भोकर आहे, देगलूर आहे, ते त्या गावाचं नाव लिहावं लागेल. विषय काय लिहायला लागेल की चलचित्रणसाठी drone वापरण्याबाबत, शूटिंग करण्यासाठी drone चा वापर करण्याबाबत विषय. महोदयमध्ये तुमची माहिती द्यावी लागेल तुम्हाला drone चालकांसाठी की नाव, पत्ता, आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर. त्यानंतर खाली द्यावं लागेल की मी अर्ज करणारा सत्य बाबतीत पूर्ण माहिती देतो की दिनांक, ज्या दिवशी तुम्हाला शूटिंग करायचं दिनांक, ते स्थळ कोण्या ठिकाणी करताय, मंगल कार्यालयामध्ये करताय, ओपन मध्ये करताय ते स्थळ आणि ती वेळ, म्हणजे सकाळी 9 ते रात्री 10-11 वाजेपर्यंत करताय, 9 ते 11 जी काय वेळ असेल ती वेळ लिहून द्यावी लागेल. आणि खाली या ठिकाणी शूटिंग विवाह प्रसंगासाठी चलचित्रण व फोटो काढण्यासाठी मी या drone चा उपयोग करीत आहे, तरी मला मान्य साहेबांनी परवानगी देण्यात यावी. हे एक अर्ज तयार करायचा, त्या अर्जाची एक कॉपी पोलीस स्टेशनला द्यायची आणि दुसऱ्या कॉपीवर तुम्हाला रिसिव्ड घ्यायचं आहे, वापरण्याची परवानगी घ्यायची. वापरण्याची परवानगी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही drone सोबत drone फ्लाय करा, उडवा, अन्यथा drone उडवू नका, कारण शासनाचा कायदा खूप कडक आहे.
मित्रांनो, याची तुम्ही काळजी घ्या. वास्तविक बरेच जण, अनेक जणांनी drone आले, पण हे त्याचे बारकावे माहीत नाहीत, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. आणि ते 2 पेपर तुमच्या सोबत ठेवा, जोपर्यंत तुम्ही ज्या दिवशी ते drone उडवता त्या दिवशी. नाही तर असं म्हणणार नाही की पार्टीला सांगतो, पार्टी करणार आहे, अर्ज मला देणार आहे वगैरे, ह्या गोष्टी जमणार नाहीत. तुम्ही drone चालक आहात, तुम्ही drone मालक आहात, हे तुम्हाला सर्व करावं लागेल. उदाहरणार्थ मी नांदेडचा रहिवासी, माझी देगलूरला ऑर्डर आहे, तर मला देगलूरला 2 दिवस अगोदरच एक अर्ज पाठवून अर्जासही येऊन त्याची एक कॉपी मला काढून घ्यावं लागणार. ती कॉपी असेल तर तुम्ही drone उडवा. तर अनेक आयोजक किंवा त्या लग्न विधी असताना मालक वगैरे, मी आहे पाहून घेतो, पाहून काय काळजी करू नको वगैरे, ह्या भ्रामक कल्पना आहेत. एकदा शनिवार रविवार आला आणि पोलीस स्टेशनमध्ये काय प्रॉब्लेम आला तर कोणीही साथ देत नाही. तर या बाबतीत सर्व व्हिडिओग्राफर लोकांनी, drone लोकांनी दक्षता घ्यावी. आणि हा नंबर तुमच्याकडे OAN नंबरचं सर्टिफिकेट असणं जरुरी आहे. तुम्हाला दिसत असेल याच्यावर की तुम्हाला OAN number कसा असतो त्याचं मी एक प्रूफ दाखवला आहे. तर या बाबतीत हे सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल, हे लायसन्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये drone फ्लाय करावा, drone उडवावा. तुम्हाला येणाऱ्या पुढचं सीझन बद्दल मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. काही प्रश्न असतील तर 9822842642 या नंबरवर माझी संपर्क साधू शकता. तुम्हाला लायसन्स काढायचं असेल तर सर्वजण एकदाच या, दररोज एकाचे फोन नको, सर्वजण एकदाच या. एका दिवशी आपल्याला संबंधित अधिकाऱ्याला बोलून हे लायसन्स प्रत्येकाला काढून देता येईल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी RM Surve, RR Movies Live Nanded या चॅनल थांबतो. मित्रांनो, मी प्रत्येक वेळेस तुम्हाला अशी माहिती देतोय वेगवेगळ्या विषयांची, तर तुमचाही हक्क बनतोय, एक अधिकार बनतो की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्राला पाठवा. आणि हो, महत्वाची गोष्ट, तुम्ही चालक मालक ऑपरेटर आहात, तुम्ही दुसऱ्याकडे ऑपरेटिंगला जाता, तर यदा कदाचित तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर जो तुम्हाला ऑपरेटर म्हणून बोलवतोय त्याला अगोदर हा व्हिडिओ पाठवा की असा अर्ज देणं गरजेचं आहे. आणि थोडं फायनान्शियली drone चं बिल बाबत बोलतोय की drone च्या बिलाबाबत नॉर्मल चार्ज आता नकोय. कमीत कमी 8 ते 12 हजार रुपये 4 तास 5 तास कामासाठी आपण घ्यावेत अशी तुम्हाला विनंती करतो. बाय.